मध्ये आहे, परंतु अजय इथे बाद होत असताना पाहायला मिळालाय. अजय बाद होत असताना आपण पाहत आहोत. पहिला विकेट इथे गमावलाय. मोठा स्ट्रोक खेळण्याच्या औदार्यामध्ये स्वतःची विकेट इथे गमावलेला आपण पाहिलं. प्रकाशजी पाटील यांच्या माध्यमातून विकेट हॅट्रिकसाठी 5000 रुपयाचा कॅश प्राईज आहे. संघ अर्थात उसटणे टीमसाठी, कानपोली टीमसाठी, सिद्धेश इलेव्हन कानपोली टीमसाठी जे कॅश प्राईज आले अर्थात 5000 रुपयाचं. पहिला विकेट इथे प्राप्त केलेला पाहायला मिळाला. पहिला चेंडू जो निर्धाव स्वरूपाचा आला, दुसऱ्या बॉलवरती विकेट मिळाली आहे. पुढचा चेंडू स्विच हिट करण्याचा प्रयत्न, आणखीन एक अपील उचलून धरली आहे, अपील करण्यात आली आहे. सेलिब्रेशन स्टार्ट झालंय. खेळाडू क्रमांक दुसरा पुढच्या बॉलवरती आल्या पावली माघारी परतेल. Mukesh back to the pavilion.
मला बायको मिळाली हो जाडी, हो मला जाडी.
ते या वर्षीच्या हंगामामध्ये man in form, man in with golden arm, काय गोलंदाजी करतोय पहा ना. प्रचंड वेगाने गोलंदाजी करत असताना त्याने इथे विकेट मिळवल्यात. त्याची देहबोली पहा, अगदी चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी करत असताना ज्यावेळेला विकेट प्राप्त होतात ना, पहिला चेंडू निर्धाव स्वरूपाचा आला, दुसऱ्या 2 बॉलवरती 2 विकेट आल्यात, अर्थात लगातारच्या 2 चेंडूवरती 2 विकेट इथे पाहायला मिळाल्यात. अफलातून गोलंदाजीचं प्रात्यक्षिक मैदानाच्या आतमध्ये आदेश मतेच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. एक दर्जेदार खेळ, tennis cricket च्या ग्रामीण स्तराचा बाहुबली आज या स्पर्धेला सदिच्छा आणि शुभेच्छा भेट देण्यासाठी आपण या व्यासपीठावरती पाहिला. पुढचा बॉल ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न इथे करण्यात आला. डॉट बॉल, डॉट बॉलची सांगता आणि समाप्ती होत असताना पाहायला मिळते. अचूकतेने नियंत्रितबद्ध गोलंदाजी काय असताना त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपण पाहत आहोत. 2 फलंदाज बाद झाले आहेत, 2 लगातारचे चेंडू जे मात्र निर्धाव स्वरूपाचे पाहायला मिळाले. 4 चेंडू अद्याप या गोलंदाजाने हाताळल्यात आणि एकंदरीत आपण विचार केला ना तर धाव खर्च केलेली नाहीये. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न पुनश्च वारंवार अशा स्वरूपाची गोलंदाजी होतीये. धावा आलेल्या नाही आहेत, विकेट्स इथे प्राप्त झाल्यात आणि लगातारचे पहिल्या षटकातील 5 बॉल निर्धाव स्वरूपाचे आलेत. सुधीरजी आगलावे आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं मेडन ओव्हर या स्पर्धेमध्ये अद्याप पाहिलं गेलेलं नाही आहे. इथे निर्धाव षटक पाहायला मिळेल का याची चर्चा होऊ लागली आहे. पावप्लेच्या षटकामध्ये आदेश मतेने लगातारचे 5 बॉल निर्धाव स्वरूपाचे हाताळलेत. शेवटचा चेंडू या षटकातील येणं शेष. गोलंदाजी मार्कवरती आदेश मते पुन्हा एकदा सज्ज होईल.
हा चेंडू देखील निर्धाव स्वरूपाचा मेळवून टाकणारा या स्पर्धेतला पहिला गोलंदाज आदेश मते.